शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव पल्लवी अजय बनसोडे. मी इयत्ता चौथी ड मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गेनबा सोपानराव मोघे प्राथमिक प्रशाला, येरवडा, पुणे सहा. आज तीन जानेवारी म्हणजेच सावित्रीबाई फुले जयंती. आज सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई यांचा जन्म तीन जानेवारी एको अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबाराव फुले यांच्याशी झाला. ज्योतिबाराव फुलेंनी त्यांना शिक्षणाची गोडी लावली. सावित्रीबाईंना त्यांनी लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाईंनी व ज्योतिबारावांनी पुण्यातील बुधवार पेठेत सन आठ एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा काढली. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. ही खरी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ ठरली. शाळे या शाळेच्या पहिल्या महिला शिक्षिका बनण्याचा मान सावित्रीबाई फुलेंना मिळाला. एवढे बोलून मी माझे चार शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.